नमस्कार मित्रांनो, बघा काल आपण सरासरी भाग एक बघितला, बरोबर. आज आपण बघणार आहोत सरासरी भाग दुसरा. आणि लक्षात घ्या मित्रांनो, मी असे क्वेश्चन घेतोय की जे झालेले आहेत ऑलरेडी आणि ते तुम्हाला दोन हजार पंचवीस सव्वीस ला विचारलेच जाणार. आणि एक लक्षात ठेवा, मी सर्व I P प्रश्न घेतोय म्हणजे काय, तुम्हाला फक्त जेवढे मी युट्यूबला लेक्चर टाकते ते तुम्ही केले ना तर तुम्हाला पंचवीस पैकी पंचवीस मार्क येऊन जातील गणिताला. एक लक्षात घ्या मित्रांनो. हम्म तर आजचा आपला प्रश्न बघू चौथा. आपण भाग एक मध्ये तीन क्वेश्चन केलेले आहेत, आता प्रश्न बघणार आहोत चौथा. तर चौथा प्रश्न काय ते बघू. एक गाडी भुसावळ ते जळगाव चाळीस किमी प्रति तास वेगाने जाते व साठ किमी प्रति तास वेगाने परत येते, तर गाडीचे सरासरी वेग किती? एक लक्षात ठेवा, इथं सर्व केली काय सरासरी म्हटलं तुम्हाला. ते एक लक्षात ठेवायचं मित्रांनो, गाडी इकडून जाते तेव्हा किती किमी आहे? चाळीस किमी. आणि जेव्हा गाडी परत येते तेव्हा किती आहे? साठ किमी. म्हणजे काय, विरुद्ध दिशा आहे. आणि विरुद्ध दिशा जिथं राहिली तिथं किलोमीटरचं काय केलं जातं? प्लस केलं जातं. काय केलं जातं? प्लस केलं जातं. एवढं लक्षात ठेवा. तर आपण काय करणार बघू. हम्म बघा, भुसावळ ते जळगाव चाळीस किमी जाते, मी ते चाळीस लिहिला गुणाकारमध्ये. परत येते तेव्हा साठ किमी किमीने परत येते, जिथं साठ लिहिला. आणि गुणाकारमध्ये कंपल्सरी काय वापरा? दोन वापरा. ओके, दोन वापरायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय म्हटलं, मी सरासरी वेग विचारलाय ना, तर या दोघांची काय करावं लागेल तुम्हाला? बेरीज. या दोघांची बेरीज किती मित्रांनो? शंभर. आणि शंभर कुठे ठेवायचं आपल्याला? खाली. एवढंच करायचंय. ओके, काटाकाटी करायची. Zero cut zero cut zero cut zero cut, सहा चौक चोवीस, चोवीस दुने अठ्ठेचाळीस. म्हणजे तिच्या सरासरी किमी किती आहे? अठ्ठेचाळीस किमी तास. ओके मित्रांनो, त्यानंतर बघू आपण नेक्स्ट क्वेश्चन पाचवा. चला मित्रांनो बघूया प्रश्न पाचवा काय प्रश्न आहे. आणि लक्षात घ्या, हा प्रश्न तुम्हाला वर्धा आणि भंडारा दोन हजार चोवीस ला विचारला गेलाय, म्हणजे मागच्याच भरतीला विचारला गेलाय. सहा रिपीट होण्याची शक्यता खूप जास्त आहे. मित्रांनो एक लक्षात ठेवा, हा प्रश्न आहे ना कुठं पण रिपीट होऊ शकतो. म्हणजे काय, आज जर मागच्या भरतीला वर्धा आणि भंडाऱ्याला असेल तो उद्या आपण जळगावला होऊ शकतो, धुळ्याला होऊ शकतो, मुंबईला होऊ शकतो, कुठं पण होऊ शकतो. फक्त एवढे संख्या चेंज असतात, एवढं डोक्यात ठेवा. हम्म काय प्रश्न बघूया. विराटने एकदिवसीय क्रिकेटच्या आठव्या सामन्यात काही धावा केल्या. नवव्या सामन्यात त्याने बासष्ट धावा केल्या, तेव्हा त्याची धावांची सरासरी कितीने कमी झाली मित्रांनो? दोनने कमी झाली. तर त्याच्या नवव्या सामन्यातील सरासरी धावा किती? प्रश्न खूप छान आहे मित्रांनो. आणि एक लक्षात घ्या, काही अवघड नाही आहे, तुम्ही फक्त मोजून पंधरा ते वीस सेकंदामध्ये हा प्रश्न सॉल्व्ह करू शकता. पण कसं ते बघूया आता. बघा लक्षात घ्या, तुम्हाला काय विचारलंय, विराटने एक दिवसीय क्रिकेटच्या आठव्या सामन्यात काय धावा केल्या आहेत, बरोबर का? म्हणजे आठव्या सामन्याच्या धावा आपल्याला माहित नाहीयेत, पण नवव्या सामन्यात त्यांनी किती धावा केल्या आहेत? बासष्ट धावा केल्या. तेव्हा त्याची धावांची सरासरी दोन ने कमी झाली असा प्रश्न केलाय. करायचं काय मित्रांनो, लक्षात घ्या की हा नवव्या सामन्यात जो आहे त्याने बासष्ट धावा केल्या, त्या नऊची मागची संख्या घ्यायची डायरेक्ट. मागची संख्या, मागची संख्या काय मित्रांनो सांगा बरं? सर आठ. ओके आठ, नऊच्या मागची संख्या आठ. ओके, गुणाकार मध्ये आणायचं कंपल्सरी. काय गुणाकारचं चिन्ह आणलं, सरासरी दोन ने कमी झाली, सरासरी किती ने बी कमी असू द्या, काय दोन ने असू द्या, तीन ने असू द्या, चार ने असू द्या, ती जी सरासरी असते तुमची दोन, तर या आठच्या पुढे गुणाकार मध्ये दोन ठेवायचा. ठेवला, याचा गुणाकार करा मित्रांनो, आठ दुने सोळा, किती आलं सोळा. आता एक लक्षात ठेवा काय म्हणतोय, हा जो सोळा आलेला आहे तुमचा, बरोबर, याला डायरेक्ट सिम्पली फक्त सरासरी कमी आहे. काय म्हटलं मी, कमी आहे. तर जेव्हा सरासरी तुमची कमी असते ती जी धाव संख्या मित्रांनो या सोळा मध्ये प्लस करून टाका. काय जी धाव संख्या आहे तुमची बासष्ट, या सोळा मध्ये प्लस करा, कारण की का सरासरी कमी आहे. मग सोळा आणि बासष्ट किती झाले अठ्याहत्तर, म्हणजे आपलं उत्तर काय आहे मित्रांनो, एक नंबर ऑप्शन. जर सर मग मला सांगायचं कमी झाली म्हणून आपण प्लस केली, जर वाढली असती तर वाढली असती, सरासरी वाढली असती तर आपण काय केलं असतं, इथं सेम प्रोसेस आणली असती, आठ दुने सोळा, त्यानंतर इथं फक्त मायनस बासष्ट केले असते. वाढली तर मायनस करा, कमी झाली तर प्लस करा, बस. या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न आरामाने सॉल्व्ह करू शकता आणि एक मार्क आपला पिक करू शकता. चला मित्रांनो पुढचा प्रश्न बघू. प्रश्न सहावा काय प्रश्न आहे, एका वर्गात पंच्याहत्तर विद्यार्थ्यांचे सरासरी वय सात वर्ष आहे, त्यामध्ये शिक्षकाचे वय मिळवले तेव्हा सरासरी एकने वाढते, तर शिक्षकाचे वय किती? आता एक लक्षात घ्या मित्रांनो, या प्रश्नामध्ये सरासरी एकने वाढू द्या, दोनने वाढू द्या, तीनने वाढू द्या, फॉर्म्युला एकच काम करणार आहे, हे लक्षात ठेवा. तर बघा या प्रश्नाला आपल्याला कसं सॉल्व्ह करायचं ते बघू. एका वर्गात किती विद्यार्थी मित्रांनो, पंच्याहत्तर इथं विद्यार्थी, ओके पंच्याहत्तर विद्यार्थी आहेत, त्यांचे सरासरी वय किती मित्रांनो, सात वर्ष आहे, बरोबर, म्हणजे गुणीला सात. इथपर्यंत समजलं तुम्हाला? जिथे सरासरी असते आपण तिथं काय करतो, गुणाकार, म्हणजे पंच्याहत्तर गुणीला सात. हम्म त्यामध्ये शिक्षकाचे वय मिळवले तेव्हा सरासरी कितीने वाढते मित्रांनो, एकने. आता एक लक्षात ठेवा, जर एका वर्गामध्ये अगोदर पंच्याहत्तर विद्यार्थी आहेत, बरोबर का, त्यानंतर एक शिक्षक आले म्हणजे किती होणार आहेत, शहात्तर होणार आहेत, बरोबर का. मग मला सांगा, एका वर्गात पंच्याहत्तर विद्यार्थ्यांची सरासरी वय सात वर्षे आहे आणि त्यामध्ये एक शिक्षक मिळवला म्हणजे पंच्याहत्तर आणि एक किती होतील, शहात्तर. इथे शहात्तर लिहितो गुणाकारमध्ये, हम्म तेव्हा सरासरी कितीने वाढते मित्रांनो? एकने वाढते. ते एक लक्षात ठेवा. काय म्हणते मी, सिंपल लॉजिक आहे. जेव्हा सरासरी एकने वाढली तिथं सरासरी वय किती होतं? सात वर्ष होतं. तर नंतर शिक्षक आल्यावर सरासरी एकने वाढली, म्हणजे इथं सातच्या मध्ये एक वाढवला आपण, तर मग किती होणार आहे? आठ. इथपर्यंत समजलं? हम्म. आता एक परत तुम्हाला हे सांगतो की एका वर्गात पंच्याहत्तर विद्यार्थ्यांची सरासरी वय सात वर्षे, पंच्याहत्तर गुणिला सात, बरोबर. एक शिक्षक वाढला, सरासरी एकने वाढले, म्हणजे यांच्या पुढची जी संख्या ती कंपल्सरी ठेवायची. पंच्याहत्तरच्या पुढची संख्या शहात्तर, सातची पुढची संख्या आठ. करूया यांच्या गुणाकार. साता पाचा पस्तीस, आठच्याला तीन, साती साती एकोणपन्नास, एकोणपन्नास आणि तीन किती होतील? बावन्न. म्हणजे इथे लिहिलं मी पाचशे पंचवीस यांच्या गुणाकाराला. इकडं आठ सक अठ्ठेचाळीस, इथं आठ, बरोबर, आठच्याला चार, आठी साती छप्पन, छप्पन आणि चार किती झाले? साठ, म्हणजे यांच्या गुणाकाराला सहाशे आठ. त्यानंतर करायचं मित्रांनो या दोघांची कंपल्सरी वजाबाकी करायची. काय वजाबाकी? सहाशे आठ मायनस पाचशे पंचवीस यांची वजाबाकी करून टाकू. आठातून पाच गेले सर तीन, इथं झिरोतून दोन जाणार नाही, एक घेऊ, इथं राहिला तुमचं पाच, दहातून दोन गेली आठ, पाचातून पाच गेला झिरो, याची किंमत नाही. म्हणजे आपलं उत्तर किती मित्रांनो? त्र्याऐंशी. कुठे आहे? ऑप्शन नंबर बी. कुठे विचारलाय? पिंपरी चिंचवडला. आता एक लक्षात ठेवा, काय म्हणतो मी, आता एक लक्षात ठेवा की या पद्धतीने तुम्ही सर्व क्वेश्चन सॉल्व्ह करू शकतात. पण एक लक्षात घ्यायची शॉर्ट ट्रिक पण आहे. काय, जेव्हा सरासरी एकने वाढते मित्रांनो, काय म्हटलं मी, सरासरी एकने वाढते, तर करायचं काय, जे विद्यार्थी आहेत, किती विद्यार्थी आहेत आपले? पंच्याहत्तर प्लस, ओके, त्यानंतर सरासरी त्यांची सात वर्ष, इथं सात प्लस त्यामध्ये शिक्षकाचे वय मिळवले, तेव्हा सरासरी कितीने वाढली? एकने. हा एक. डायरेक्ट याची सरळ जर बेरीज केली तुम्ही तर तुम्हाला काय भेटेल? त्र्याऐंशी. पंच्याहत्तर आणि सात ब्याऐंशी, ब्याऐंशी ने त्र्याऐंशी. आलं उत्तर मित्रांनो. म्हणजे या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न आरामाने सॉल्व्ह करू शकता. आणखी काय की जेव्हा सरासरी एकने वाढू द्या, दोनने वाढू द्या, कशाने वाढू द्या, तर आपला हा फॉर्म्युला आपला काम करणार आहे, एवढं लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर घेऊ आपण सातवा क्वेश्चन. खूप I P question होता मित्रांनो, याला व्यवस्थित सॉल्व्ह करा. हम्म? हा चला मित्रांनो, प्रश्न सातवा बघू. काय प्रश्न आहे? पाच विद्यार्थ्यांची गणितात मिळवलेल्या गुणांची सरासरी पन्नास आहे. त्यानंतर समजते की एका विद्यार्थ्याला गुण हे अठ्ठेचाळीस ऐवजी चौऱ्याऐंशी पकडण्यात आले, तर खरी सरासरी किती? बघा मित्रांनो, हा प्रश्न खूप I P आहे आणि खूप ठिकाणी विचारला गेलेला आहे. सध्या दोन दोन हजार चोवीस ला नागपूरला हा प्रश्न विचारला गेलेला होता, बरोबर.
तर बघा, हा प्रश्न कसा सॉल्व्ह करायचा आपल्याला, आपण एकदम सोपी टेक्निक बघू, जास्त अवघड न करून घेता. हम्म बघू, पाच विद्यार्थ्यांच्या गणितात मिळवलेल्या गुणांची सरासरी किती आहे? पन्नास. आता हे तुम्हाला तर समजले असेल की जिथे हेडलाईन मध्ये गुणाकार म्हणजे आपल्याला गुणाकार कुठं करावा लागतो, जिथे हेडलाईन मध्ये सरासरी दिसते तिथून आपल्याला गुणाकार करावा लागतो, एवढं आपल्याला माहिती आहे. तर काय करू, पाच विद्यार्थी मित्रांनो, हम्म त्यांना गणितात मिळवलेल्या गुणांची सरासरी किती? पन्नास. म्हणजे सिंपल आहे, पाच गुणिला पन्नास, बरोबर. यांच्या गुणाकार किती येईल? पाचा पाचा पंचवीस आणि हा झिरो, म्हणजे अडीचशे गुणाकार होऊन जाईल. त्यानंतर नंतर समजते की एका विद्यार्थ्याला गुण हे अठ्ठेचाळीस ऐवजी किती दिले? चौऱ्याऐंशी दिले होते. मग करायचं काय, अठ्ठेचाळीस मायनस चौऱ्याऐंशी, बरोबर का? यांची वजाबाकी करायची. काय करायची? वजाबाकी. त्यांची वजाबाकी किती बघू, चौऱ्याऐंशी मायनस अठ्ठेचाळीस, ओके. चारातून आठ जाणार नाही, घेऊ हम्म चौदा, इथं राहिली सात. चौदातून आठ गेला किती उरेल? सहा. सातातून चार गेला तीन, बरोबर. इथं आली तुमची वजाबाकी छत्तीस. एक लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला पुढे काय विचारलंय तर खरी सरासरी म्हणजे सरासरी विचारले तुम्हाला. आणि किती लोकांची? पाच विद्यार्थी आहेत, म्हणून पाच विद्यार्थ्यांची सरासरी काढावं लागेल. पहिले आपल्याला काय करावं लागेल, यांची सरळ वजाबाकी करून टाका. काय करा, वजाबाकी दोनशे पन्नास मायनस छत्तीस, बरोबर. झिरोतून सहा जाणार नाही, एक घेऊ, इथं राहिला चार. दहातून सहा गेला चार, चारातून तीन गेला एक आणि हा दोन, किती आली? दोनशे चौदा. जर खरे गुण पकडले त्यांचे तर दोनशे चौदा येणार. पण आपल्याला काय म्हटलं तर खरी सरासरी म्हटली, खरी सरासरी. तुम्हाला अगोदर म्हटलं मी, जर सुरुवातीला सरासरी आला तर गुणाकार आणि जर शेवटी सरासरी आला तर भागाकार. मग किती विद्यार्थी मित्रांनो? पाच. मग दोनशे चौदाला पाचने भागून टाका, पाच एक पाच, पाच चौक वीस, किती उरेल? एक. पाच दुने दहा, किती उरली? चार पॉईंट झिरो, पाच आठ चाळीस, म्हणजे बेचाळीस पॉईंट आठ. हे तुमचं ऑप्शन इथं बघा सी मध्ये. म्हणजे या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न आरामाने सॉल्व्ह करू शकता. आलं लक्षात? आता एक लक्षात घ्या मित्रांनो की आपण आज एवढंच बघणार आहोत, सात प्रश्न बघितले गेले टोटल. आणखी आपण I M P I M P question घेऊ भाग तिसऱ्यामध्ये. ओके मित्रांनो, हे लेक्चर सर्वांना शेअर करा, व्हायरल करा आणि जेणेकरून मुलांचा फायदा होईल ज्याच पद्धतीने आपण घेतोय. ओके मित्रांनो, भेटू आपण नेक्स्ट लेक्चरला. बाय, नमस्कार.